नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development 80/20 farming business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मित्रांनो थोडंसं NPK विषयी बोलूया. सर्व शेतकरी आता खरीपाची पेरणी करत आहेत. खरीपाची पेरणी आता सुरू झालेली आहे आणि सर्व कृषी केंद्रावर NPK आणण्यासाठी आणि बियाणं आणण्यासाठी शेतकऱ्यांनी गर्दी केली आहे. तर मित्रांनो, आपण रासायनिक खत आणतो, त्यामध्ये काय आहे? NPK आहे. NPK म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश आहे. 10-26-26 घेतला, 10-26-26मध्ये 10% नत्र, 26% फॉस्फरस आणि 26% पालाश आहे. DAP घेतला, DAP म्हणजे डाय अमोनिया फॉस्फेट. DAPमध्ये 18-46-0 आहे. 18% नत्र आहे, 46% फॉस्फरस आहे आणि पालाश म्हणजे पोटॅश 0 आहे. हे 100 किलोमधील प्रमाण आहे. तर मित्रांनो, आपण NPK शेतामध्ये पेरणीच्या वेळेस टाकतो, पण मित्रांनो हे लक्षात घ्या, NPK आपण जमिनीमध्ये टाकतो ते टाकायलाच पाहिजे, कारण ते मुख्य अन्नद्रव्य आहे आपल्या पिकाचं. पण मित्रांनो, NPK टाकतो, पण हे NPK म्हणजेच रासायनिक खत हे अनअवेलेबल स्थितीमध्ये असतं. हे अनअवेलेबल स्थितीमध्ये असतं म्हणजेच आपण जमिनीमध्ये टाकलं, ते पावसामुळं पाण्यामध्ये विरघळलं, जशाला तसं पाणी जमिनीमध्ये गेलं तर त्याला आपली पिकांची मुळं शोषण करून घेऊ शकत नाहीत. का घेऊ शकत नाहीत? कारण मित्रांनो, हे NPK म्हणजेच अनअवेलेबल स्थितीमध्ये आहेत, म्हणजेच ते अवेलेबल स्थितीमध्ये नाही आहेत. उदाहरण देऊन सांगायचं झालं तर तुम्हाला भूक लागली, तुम्हाला अन्न पाहिजे, तर अन्न पाहिजे तर मी तुम्हाला गहू दिला खायला किंवा ज्वारी दिली खायला, तुम्ही जशाला तशी मूठभर खाणार नाही. का खाणार नाही? कारण ज्वारी आणि गहू अन्न जरी असलं तर ते आपलं संपूर्ण आहार नाही आहे. तर ते आपल्याला खायचं म्हणजे काय करावं लागेल? अगोदर गहू किंवा ज्वारी दळून आणावे लागणार आहे. दळून आणल्यानंतर ते पीठ परातीमध्ये घ्यावं लागणार आहे. परातीमध्ये घेतल्यानंतर त्याच्यात योग्य प्रमाणात पाणी टाकावं लागणार आहे. योग्य प्रमाणात पाणी टाकून त्याचा उंडा तयार करावा लागणार आहे. उंडा तयार झाल्यानंतर त्याला व्यवस्थित गोल छोट्या छोट्या भाकरी किंवा चपाती करावी लागणार आहे. त्यानंतर ते योग्य अग्नीवर भाजावी लागणार आहे आणि त्यानंतर आपली भाकर किंवा ज्वारीची भाकर किंवा गव्हाची पोळी ही तयार झाली. पण मित्रांनो, जशाला तशी पोळी आपण किंवा भाकर आपण दातानं तोडून खाऊ का? नाही. त्यासाठी आपल्याला कमीत कमी एक भाजी लागणार आहे. मग भाजीसाठी काय लागेल बरं? भाजीसाठी लागेल कमीत कमी बटाटे, कांदे, वांगे किंवा पालक, मेथी अशी एखादी भाजी. ती भाजी जशाला तशी आपण कट केली आणि पातेल्यात पाण्यामध्ये टाकली तर भाजी होईल का? नाही होणार. त्याला कमीत कमी 7 प्रकारचं मसाला लागेल. त्यामध्ये चटणी, मीठ, तेल, हळद, लसूण, जिरे, मिरे अशा प्रकारचे कमीत कमी 7-8 प्रकारचा मसाला लागेल. तर हे सर्व टाकल्यानंतर आपली भाजी तयार होईल आणि ती भाजी झाल्यानंतर भाकर किंवा चपाती आणि भाजी आपण पोटभर खाऊ शकतो आणि आपलं उदरनिर्वाह पूर्ण करू शकतो. ही प्रक्रिया मित्रांनो, अनअवेलेबल स्थितीमधील अन्नाचं अवेलेबल स्थितीमध्ये रूपांतर आपण केलं आणि योग्य आहार आपण स्वतःसाठी निर्माण केला आणि पोटभर आपण जेवण केलं. जशी ही प्रक्रिया मी आता तुम्हाला सांगितली तेवढीच प्रक्रिया आपल्या जमिनीमध्ये होत असते. जशाला तसं NPK आपण टाकलं तर जशाला तसं NPK पाण्यामध्ये विरघळलं तरी झाडाला ते उचलता येत नाही आहे, पिकाला ते घेता येत नाही आहे. का घेता येत नाही? कारण हे नत्र स्फुरद पालाश जे आपण टाकलं तर हे अनअवेलेबल स्थितीमध्ये आहे. त्याला अवेलेबल करायचं म्हणजे त्याला बॅक्टेरिया अवेलेबल करू शकतात. नत्र म्हणजे जर तुम्ही ॲझोटोबॅक्टर आणि रायझोबियम या नावाचा बॅक्टेरिया असतो, तो बॅक्टेरिया काय करतो, नत्र खातो आणि नत्राचं ऑर्गॅनिक पेस्टमध्ये रूपांतर करून आपल्या पिकाच्या मुळाला उपलब्ध नत्र उपलब्ध करून देतो. दुसरी गोष्ट फॉस्फरस. फॉस्फरस सोलेबल बॅक्टेरिया जर आपल्या मुळाच्या सानिध्यामध्ये उपलब्ध असेल तर फॉस्फरस DAPमधला फॉस्फरस हे जीवाणू बॅक्टेरिया खातात आणि त्या पिकाला ऑर्गॅनिक पेस्टमध्ये फॉस्फरसचं रूपांतर करून देतात. तिसरी गोष्ट पालाश KMB, potash solubilising bacteria जर आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये असतील तर ते पोटॅश उपलब्ध करून ऑर्गॅनिक पेस्टमध्ये आपल्या पिकाच्या मुळाला उपलब्ध करून देतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे NPK, calcium, magnesium, sulphur, दुय्यम अन्नद्रव्य, जस्त लोह, मंगल बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे सूक्ष्म अन्नद्रव्य, अशाच प्रकारची 13 न्यूट्रिशन जे आहेत आपले, अशी याची कार्यप्रणाली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस नातं असतं आपल्या मातीचं आणि आपल्या झाडाचं, ज्यावेळेस त्या झाडाला, त्या रोपट्याला जे न्यूट्रिशन पाहिजे आहे ते न्यूट्रिशन ते आपल्या मातीला मागत असतं. आपली माती म्हणजे आपल्या मुळातून ते स्राव सोडत असतं. जसं त्याला वाढीसाठी पाहिजे आहे युरिया, तर युरिया उपलब्ध व्हावं यासाठी ते काय करतं, झाडाच्या मुळावाटे एक स्राव सोडतं, पांढऱ्या मुळावाटे एक स्राव सोडतं आणि त्या स्रावामुळं तिथं ॲझोटोबॅक्टर किंवा रायझोबियम हे बॅक्टेरिया येतात. ते बॅक्टेरिया आपल्या जमिनीमध्ये असणारं नत्र हे कन्वर्ट करून त्याची पेस्ट, ऑर्गॅनिक पेस्ट झाडाच्या मुळाला उपलब्ध करून देतात. ज्यावेळेस झाड आपलं फुलवऱ्यामध्ये आहे, फुल अवस्थेमध्ये आहे, त्यावेळेस काय करतं झाड बोरॉन सोलेबलायझिंग बॅक्टेरियाला बोलवतं आणि बोरॉन सोलेबलायझिंग बॅक्टेरियाला बोलवलं की तिथं बोरॉन उपलब्ध करून देणारे जीवाणू येतात आणि बोरॉन आपल्या मुळाच्या आसपासमध्ये पडलेला असेल तर त्या बोरॉनचं कन्व्हर्टेशन करून आपल्या पिकाच्या मुळाला उपलब्ध करून देतात. ही प्रोसेस आहे फक्त मित्रांनो 3 सेकंदाची. तर 3 सेकंदामध्ये ही प्रोसेस होते आणि आपल्या पिकाला बोरॉन हे उपलब्ध होतं. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, कारण ही स्थिती आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये होत असते, ही प्रक्रिया आपल्या मुळाच्या सानिध्यामध्ये होत असते, पण ही कालांतराने होत आली आणि होत राहील. पण मित्रांनो, आपण शेती केली तर या शेतीमध्ये आपण काय करतो की आजपर्यंत आपण chemical fertilizer, pesticide, acetic fertilizer, pesticide, synthetic fertilizer, pesticide आणि तणनाशक वापरतो. तर यानं काय होतं की तणनाशक वापरल्यामुळं, ॲसिटिक फर्टिलायझर, पेस्टिसाईड वापरल्यामुळं आपल्या जमिनीमधील बॅक्टेरिया, जीवाणू हे मरून गेले, कमी झाले. तर मित्रांनो, आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये आपण NPK टाकले तरीही ते NPK आपल्या पिकाला लागू होत नाहीत, उपलब्ध होत नाहीत. याचं कारण आहे की आपल्या जमिनीमध्ये बायो फर्टिलायझर आज कमी झालं आहे, म्हणजेच ऑर्गॅनिक कार्बन कमी झाला आहे, pH वाढलेला आहे, इलेक्ट्रिक कंटिन्युटी कमी झालेली आहे, म्हणजे जीवाणूची ताकद कमी झालेली आहे, बायोडायव्हर्सिटी कमी झाली आहे. तर त्यासाठी आपल्याला मित्रांनो, जसं आपण NPK टाकतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या जमिनीमध्ये जीवाणू, बॅक्टेरिया पण टाकणं गरजेचं आहे. जसं रासायनिक केमिकल फर्टिलायझर्स टाकतो त्याचप्रमाणे बायो केमिकल नॅचरल फर्टिलायझर्स टाकणं पण तितकेच महत्त्वाचे आहेत. जितके आपण NPKवर भर देतो तेवढाच भर आपल्याला आज बायो फर्टिलायझर आणि जैवरसायन यावर देणं आज काळाची गरज आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचती करा, कारण याचा अवेअरनेस खूप कमी आहे. सर्व शेतकऱ्यांना याला माहिती नाही. तर तुम्ही एक निश्चित काम करा की हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत, आपल्या भावापर्यंत, आपल्या पाहुण्यापर्यंत नक्कीच पोहोचती करा. Thank you मित्रांनो, धन्यवाद. राम राम.